Pravin Tayde, तुम्ही बघत आहात व्हायरल न्यूज. आज कॅन्टोन्मेंट ऑफिस खडकी या ठिकाणी उपोषण करते अभिजित गडंकुश हे आहेत आणि यांना पाठबळ देण्यासाठी सुशील भाई जाधव, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष पॅंथर आर्मी, हे पाठबळ देण्यासाठी आहे आणि ते कॅन्टोन्मेंट ऑफिसमध्ये काही शासकीय अधिकाऱ्यांशी चर्चा केली. नेमकी चर्चा काय झाली याचा आढावा आपण घेणार आहोत.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय पॅंथर. आज पुणे जिल्ह्यामध्ये त्या शासकीय कार्यालयाच्या बाहेर आमचा एक भीमसैनिक तो लोकांच्या समस्या घेऊन आज रस्त्यावर उपोषण करत आहे. आज दुसरा दिवस पलटून सुद्धा प्रशासनाने याची दखल कोणत्याही प्रकारे घेतलेली नाहीये. तुम्ही जर पाहिलात, याच्यामध्ये जी मागणी आहे ते टावरचे विषय असतील, हॉस्पिटलचे असतील, शौचालयाचे असतील, काही बोर्डाचे विषय असतील, बाजारपेठेत गाड्यांचे विषय असतील, हे सगळे विषय आहेत हे समाजाच्या हिताचे विषय आहेत, लोकांच्या हितासाठी विषय आहेत. कोणत्याही प्रकारे तो कुठला फ्लॅट मागत नाही, कुठली जागा मागत नाही, कुठला त्याला गाडी नाही पाहिजे, कुठले बंगला पाहिजे, फक्त लोकांच्या सेवेसाठी तो बिचारा आमचा या ठिकाणी लढतोय. आणि अशा माणसाला जर प्रशासन भेट देत नसेल, वेळ देत नसेल, तर प्रशासन हे गेंड्याच्या चामडीचं आहे का, हा प्रश्न आम्हाला या ठिकाणी पडतो. हा तिथे एक बसलेला उद्धट अधिकारी जो आहे तो आमच्या आंबेडकरी चळवळीचे जे नेते मंडळी त्या ठिकाणी त्याला निवेदन घेऊन जातात, त्याला निवेदन स्वीकारायला सुद्धा लाज वाटते. हा जातीवादी अधिकारी आहे का, हा देखील आम्हाला या ठिकाणी प्रश्न पडलेला आहे.
नेमकं तुम्ही जेव्हा ऑफिसमध्ये होता तर त्यांचंही म्हणणं होतं की मराठी येत नाही. महाराष्ट्राचा एक मुद्दा आहे, महाराष्ट्रामध्ये एक मोठ्या अधिकाऱ्याला मराठी येत नाही याचं, कारण की तुम्ही निवेदन बी मराठीमध्येच दिलंय.
विषय असा आहे, महाराष्ट्राचा बिहार या लोकांनी करून ठेवलेला आहे आणि त्याला कारणीभूत सरकार आहे. तुम्ही जर पाहिलात, नाशिकचा कलेक्टर नाशिकमध्ये चाललेला काय विषय, तिथं कुणाच्या आधिपत्य झालं, म्हणजे इथले सगळे जे कलेक्टर आहेत, इथले जे अधिकारी आहेत, हे बिहारचे आपल्या डोक्यावर बसवलेले आहेत आणि आपल्याला त्यांच्याशी हिंदीमध्ये बोलावं लागतं. हिंदी सोडा, आम्ही इंग्लिशमध्ये बोलू. आम्ही बाबासाहेबांची लेकरं, एज्युकेटेड आहेत आम्ही. तुम्ही कुठल्या भाषेत बोलाल त्या भाषेत बोलायला तयार आहेत. आम्हाला त्या वादात नाही पडायचं कुठल्या भाषेच्या, परंतु आमच्या जर वादात आलं, आमच्या जर वाटेमध्ये आलं आणि आमच्या जर लोकांच्या सेवेचं जर तुम्ही खायला बघितलं तर तुमच्या कशी लात मारायची कायद्या चौकटीत हे आमच्या आंबेडकरी चळवळीच्या जनतेला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. त्या उद्धट अधिकाऱ्याला आम्ही सांगितलेलं आहे, एक तासामध्ये तुझी जो कोण अधिकारी असेल तिच्याशी कन्सल्ट कर, आमच्या मागण्या मान्य कर, तेच त्याचा लेखी आम्हाला अहवाल दे, अन्यथा एक तासानंतर पुन्हा आम्ही या ठिकाणी येऊ, तुला जो काय धडा शिकवायचा आहे. कारण का माणूस जगला तर लढेल. आम्ही आमच्या माणसाचा बली हा जाऊन देणार नाही. बली द्यायचा असेल तर तुमचा आम्ही देऊ.
निवेदन घेतलं नाही त्याच्यावर काय म्हणताल तुम्ही?
निवेदन त्याला मला असं वाटतं तेवढी अक्कलच नाहीये त्या अधिकाऱ्याला. तर निवेदन कुठल्या संदर्भातलं आहे, आपल्याला घेतलं पाहिजे का नाही? नाही दुसरी एक गोष्ट अशी असू शकते, याच्यामध्ये हे जेवढे पण विषय आहेत, या संबंधीमधले सगळ्यांच्या हातबांधणी केली असेल, त्यांना पैसे पुरवले असतील, ते लाचार झालेले आहेत, म्हणून हे भडवे आंबेडकरी चळवळीचं निवेदन घ्यायला नकार देत आहेत.
पुढचा इशारा काय असेल?
मी अचानक पद्धतीने या ठिकाणी माझी भेट झाली, तर माझी अचानक भेट ही आंदोलन स्वरूपात कशी बदलेल हे सांगता येत नाही. एक तासामध्ये जर याचा मार्ग लागला नाही तर दुसऱ्या तासाला सुशील भाई जाधव पुन्हा सोडणार नाही. हे तुमच्या माध्यमातून या ठिकाणी या प्रशासनाला आवाहन करतो.